लोकसभा निवडणूक 2024, vidharbhaच्या 10 जागांची प्रत्येक बातमी दिवसभर UCN news वर.
चंद्रपुरातील महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रतिभा धानोरकर यांनी देखील आपल्या प्रचाराला सुरुवात केली आहे. दरम्यान संकल्प सभेत मनातील सल बोलून त्यांनी दाखवली. बाळू धानोरकर यांच्या मृत्यूनंतर अनेक जबाबदाऱ्या माझ्यावर आल्यात. या जबाबदाऱ्या पार पाडताना एखाद्या वेळेला डोळ्यात अश्रू आलेत तर काय चुकलं? माझ्या अश्रूंचा जाहीररित्या अनादर केलात. या ठिकाणी तुझी बहीण आणि मुलगी असती तर असंच वक्तव्य केलं असतं का, असा घणाघात प्रतिभा धानोरकर यांनी केला.
आज काही काही युवा महिलेचा नाही तर बसलेल्या प्रत्येक महिलेचा अपमान भाजपच्या उमेदवाराने केला आहे. आणि माझी त्यांना विनंती आहे की तुम्ही किमान महिलांचा सन्मान करायला शिका. महिलांचा सन्मान याच्यासाठी की बाबा ज्यांच्या भरोश्यावर तू एवढ्या मोठ्या मोठ्या गोष्टी सांगत आहे, तूही शेवटी एका महिलेच्या उदरातून जन्म घेतला आणि तुझं पालनपोषण करणारी देखील एक महिला होती, हे तू कदापि विसरलं नाही पाहिजे. आज मी या ठिकाणी ठणकावून आपल्याला सांगतो की ही प्रतिभा धानोरकर कधीही रडून मत मागणारी नाही. मी तुम्हाला कायम सांगतो, लात मारल तिथं पाणी काढणारी आहे. म्हणून रडून मत मागणारी नाही तर आलेल्या प्रत्येक संघर्षाला लढून संघर्षाचा सामना करणारी आहे. म्हणून कदापि चुकीच्या अशा अफवांना आपण देखील बळी पडू नये.